हेरवाडमध्ये महिला दिन कार्यक्रम उत्साहात संपन्न. ग्रामपंचायत हेरवाड, तालुका शिरोळ यांच्या वतीने जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला. महिला दिनाच्या निमित्ताने फूड स्टॉल, फनी गेम्स व खेलो इंडियामध्ये रौप्य पदक मिळवून हेरवाड गावच्या नावलौकिक केल्याबद्दल भूमिका राजेंद्र मोहिते, तर कुस्ती विद्यापीठ खेलो इंडिया गेम्समध्ये कांस्य पदक मिळवल्याबद्दल श्रावणी ज्ञानेश्वर शेळके यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच रेखा जाधव व महिला सदस्या यांच्या शुभ हस्ते झाले, तर खाद्यपदार्थ स्टॉलचे उद्घाटन ग्रामविकास अधिकारी पल्लवी कोळेकर व रेखा देशमुख यांच्या हस्ते झाले. डॉक्टर उमा जाधव, शिवसेना महिला आघाडीच्या मंगला चव्हाण यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना सरपंच रेखा जाधव यांनी महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेऊन महिलांना शुभेच्छा दिल्या. हायस्कूल व कन्या शाळेच्या विद्यार्थिनींनी सुंदर नृत्याविष्कार सादर केला. महिलांच्यासाठी फनी गेम्सचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी पंचायत समितीच्या माजी सभापती मीना जमादार, सुवर्ण अपराज, माजी सरपंच चंद्रकला पाटील, शोभा पाटील, कल्पना मस्के यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य महिला उपस्थित होत्या. प्रास्ताविक शुभांगी पोवार यांनी केले. सूत्रसंचालन तातियाना माने यांनी केले, तर वैशाली पाटील यांनी आभार मानले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
स्त्री एक वैज्ञानिक आहे आणि तुम्हा आम्हा संस्कारांची शिदोरी जपणारी ती एक नारी आहे. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज आपण हा कार्यक्रम साजरा.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.